ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
हात.
कर्म प्रतिष्ठान, कर्मण्येवाधिकारस्ते, कर्म कर, कर्म फल की चिंता मत कर. हे कुठंतरी एक कर्म या वाक्यावर विश्वास ठेवून कर्म प्रतिष्ठानची आम्ही काही महिलांनी मिळून एक NGO register केली. NGO register केल्यानंतर सहज एक पोस्ट टाकली जी गोधड्यांच्या संदर्भात होती. आज त्या महिलेला कमीत कमी एक 8 ते 10 ऑर्डर्स गोधड्यांच्या मिळालेल्या आहेत आणि आता ती सुरुवात झालेली आहे. ती महिला आर्थिकदृष्ट्या तिचं तिचं काम करते. दुसरा एक विषय असा लक्षात आला की खूप सारे युवक युवती नोकरीच्या शोधात आहेत आणि मग येणाऱ्या कंपनीज त्यांना कळत नाही, कुठे माहिती घ्यायची हे कळत नाही, कुठे जॉबसाठी जायचं हेही कळत नाही. मग यासाठी एक खूप छान आम्हाला डिवाइन सोल्युशनकडून एक मार्ग मिळाला. काही कंपनीज आहेत की ज्या स्वतःहून इथं येणार आहेत. या युवक युवती ज्या BA BCom कुठल्याही क्षेत्रातल्या असू दे, वेगवेगळ्या कंपनी ज्यांच्या प्रोफाईल कंपनीचे वेगळे आहेत, जॉब एक्सपेक्टेशन्स वेगळे आहेत आणि अशा पद्धतीच्या सगळ्या मुलामुलींसाठी, युवक युवतींसाठी म्हणून आम्ही कर्म प्रतिष्ठान रोजगार मेळाव्याचं आयोजन सुरुवात केली. काल रजिस्ट्रेशन झाली, आज जवळजवळ एक 150 रजिस्ट्रेशन झालेली आहे. 200 आपल्याकडे कॉल्स आहेत किंवा नोकरीचे ओपनिंग्ज आहेत ज्या कंपनीज आपल्याकडे येण्यासाठी तयार आहेत. आणि या कंपनींना नोकरी म्हणजे या कंपनींना सुद्धा चांगल्या मुलांची चांगली मुलं मिळावे किंवा एम्प्लॉई मिळावेत आणि या मुलांनासुद्धा चांगल्या कंपनींना कसं फेस करायचं असतं, आपण कसे इंटरव्ह्यूज द्यायचे असतात, कशी कंपनी देतात याचंही एक्सपोजर मिळावं म्हणून एक आम्ही वेगळ्या पद्धतीचा कर्म प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक रोजगार मेळावा घेतला आहे. 150 रजिस्ट्रेशन झालेली आहेत. उद्या त्या संदर्भातल्या येणाऱ्या वेगवेगळ्या कंपनीज आहेत आणि मला वाटतं ही सगळी खूप काळाची गरज आहे. आता बऱ्याच मुलामुलींना शिक्षण करत करत सुद्धा नोकरी करायची, म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहावं ही 18-19 वर्षापासूनच्या ह्या मुलांची आता तयारी झालेली आहे आणि त्यांना त्यासाठी नोकरी मिळावी, त्यांना या वाढत चाललेल्या स्पर्धा क्षेत्राचं एक्सपोजर मिळावं म्हणूनच आम्ही कर्म प्रतिष्ठानच्या वतीनं रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. त्याचा इतका वाढता प्रतिसाद बघून मला तर अगदी म्हणजे मला भरून आलेलं आहे आणि अशा मला असं वाटतं की अशा प्रकारच्या खूप साऱ्या रोजगार मेळाव्यांची गरज आहे. हे आयोजित वरचेवर कर्म प्रतिष्ठान तर करतच राहील, पण बाकीच्याही आणि हो साताऱ्यातल्याही कंपनीज येत आहेत की साताऱ्यात सुद्धा रिक्वायरमेंट आहे. आम्हाला MIDCतल्या कंपनींनी आम्हाला अप्रोच केलेला आहे. आमची रिक्रुटमेंटची गरज आहे, तेही येणार आहेत. तर या कर्मप्रतिष्ठान NGOच्या रोजगार मेळाव्याला तुम्हीसुद्धा ज्यांना गरज आहे अशा गरजू होतकरू मुलामुलींनी नक्की उपस्थित राहावं. आज 4 वाजेपर्यंत त्याचं रजिस्ट्रेशन आहे आणि उद्या त्याचे इंटरव्ह्यूज होणार आहे. त्याच्या पुढेही आपण हा ड्राईव्ह जो आहे, प्लेसमेंट ड्राईव्ह किंवा नोकरी लावण्याचा जे आपला इच्छा आहे हा असाच चालू ठेवूयात. एवढंच बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज रजिस्ट्रेशन झालेली आहेत. भारत विद्या मंदिर किंवा माध्यमिक शिक्षक कॉलनी संभाजीनगर, भारत विद्या मंदिरच्या शेजारच्या असणाऱ्या हॉलमध्ये हा रोजगार मेळावा उद्या सकाळी 10 वाजल्यापासून सुरू होणार आहे. डायरेक्ट इंटरव्ह्यू जे आहेत, ज्यांनी आज रजिस्ट्रेशन केलेले आहेत त्यांच्यासाठी उद्या डायरेक्ट इंटरव्ह्यूज होणार आहे. आणि येणाऱ्या कंपनीजबद्दल आमचे शिवा सर सांगतील.
तो जैसे मैडम ने बोला कि एक वुमेन एम्पावरमेंट चालू करना, एक छोटे से काम से चालू किया, फिर देखा कि एम्प्लॉयमेंट की ज़रूरत है. सो जब हमसे कनेक्ट हुआ तो हमें पता चला कि ये अर्बन नहीं रूरल का भी एक प्रॉब्लम है कि employment is specially for women. तो मैडम से अभी हम लोग कनेक्ट हुए, मिसेस देशमुख ने हमको यही बताया कि यहाँ पे काफ़ी टैलेंट है जो हिडन टैलेंट है और जो रजिस्टर्ड नहीं है, तो इसको हम लोग कैसे बाहर लाए, कैसे बाहर की कंपनी पुणे सातारा की कंपनी को लेके आए एंड इनको एक अपॉर्चुनिटी दे ताकि ये भी ग्रोथ हो सके. जैसे मैडम ने बोला कि सबका ग्रोथ, सबका विकास हो, यही इसका है मोटिव है. So closing to it, KFC, Pizza Hut, Baskin Robbins, IFL जैसे काफ़ी और दो चार पांच कंपनी ने हमको अप्रोच किया. उन लोग ने खुद ही आए and they are ready to come and join hand with us, give opportunities to them. जैसे मैडम ने बोला, 200 से ज़्यादा कंपनी है, 200 से ज़्यादा ओपनिंग है इन सब सभी कंपनीज के. तो वी आर लुकिंग फॉरवर्ड कि हम ज़्यादा से ज़्यादा लोगों को इसमें प्लेस कर पाएँ.
कर्म प्रतिष्ठान टू जे काही वॉकिंग इंटरव्ह्यूज आहेत ते उद्या 10 वाजेपर्यंत आम्ही घेऊ. आजसाठी जे काही संपलेले आहेत वॉकिंग, तुम्हाला नाराज व्हायची काहीच गरज नाही आहे. उद्या एक 10, 10:30पर्यंत या. Interview walk-ins will be on for y'all and welcome to कर्म प्रतिष्ठान. अधिक माहितीसाठी तुम्हाला मी एक नंबर देते, 9664329021. तुम्ही त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, कॉल करा. 24/7 we available for you.